घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
देवगड तालुक्यातील दहिबाव वाघबीळ येथील नागरिकांना मागील अनेक वर्षांपासून रस्त्याची प्रतीक्षा होती. मात्र कैक वर्षे येथील नागरिकांना रस्ता काही बनवून मिळत नव्हता. या भागातील नागरिकांनी थेट पालकमंत्री नितेश राणे यांचा व्हॉट्सअप नंबर मिळवून त्यांच्या व्हॉट्सअपवरती आपल्या रस्त्याबाबतची असलेली अडचण त्यांना सांगितली. आपल्या मतदारसंघातील नागरिकांना असलेली रस्त्याची अडचण तात्काळ लक्षात घेत पालकमंत्री नितेश राणे यांनी ओमटेक असोसिएटच्या माध्यमातून तेथील रस्ता त्यांना बनवून दिला. एवढंच नव्हे तर हा रस्ता बनवण्यासाठी कुठल्याही शासकीय निधीची अथवा कुठल्याही योजनेची वाट न पाहता त्यांनी शासकीय सोपस्कार बाजूला ठेवत तात्काळ तेथील नागरिकांना रस्ता बनवून देत त्यांना दिलासा दिला. मागील दोन महिने पडत असलेल्या संततधार पावसामुळे दहिबाव वाघबीळ येथील बनवलेल्या या तात्पुरत्या रस्त्याची थोडीशी दैनावस्था झाली होती. ही बाब सुद्धा पालकमंत्र्यांना समजताच पालकमंत्री नितेश राणे यांनी तात्काळ या बनवून दिलेल्या कच्च्या रस्त्याची डागडुजी करून हा रस्ता तेथील नागरिकांना वाहतूक योग्य असा करून दिला आहे. केवळ व्हॉट्सअपच्या माध्यमातून मेसेज केला, आपली अडचण सांगितली आणि पालकमंत्र्यांनी तात्काळ दखल घेतली, ही खरं म्हणजे अत्यंत सुखावणारी बाब दहिबाव वाघबीळ येथील नागरिकांसाठी आहे. पालकमंत्री नितेश राणे यांच्या कर्तव्य दक्षतेबद्दल दहिबाव वाघबीळ येथील नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.